महाराष्ट्र न्यूज बातमी फक्त जनतेच्या हक्काची एसटीची भाडेवाढ उमरगा बस स्थानकासमोर शिवसेना उभाटा गटाच्या वतीने एक तास चक्का जाम आंदोलन आमदार प्रवीण स्वामी यांचा पुढाकार एसटीची भाडेवाढ ही सर्वसामान्यांसाठी अन्यायकारक असून भाडेवाढ मागे घ्यावी या मागणीसाठी आमदार प्रवीण स्वामी यांच्या नेतृत्वाखाली उमरगा बस स्थानकासमोर शिवसेना उबाटा गटाच्या वतीने एक तास चक्का जाम आंदोलन करण्यात आले एसटीची पंधरा टक्के दरवाढ केल्याच्या निषेधार्थ राष्ट्रीय महामार्गावर सत्तावीस जानेवारी रोजी सकाळी एक तास शिवसेना उभाठा गटाच्या वतीने चक्काजाम आंदोलन केले गेले के यावेळी राष्ट्रीय महामार्ग वाहतूक बंद होती एसटी वाहतूक ही देखील बंद होती यावेळी आमदार प्रवीण स्वामी म्हणाले की एसटी भाडेवाढ ही जनतेवरील कारक आहे सर्वसामान्य जनतेसाठी ही भाडेवाढ न परवडणारे आहे लाडकी बहीण योजना व ईव्हीएम घोटाळ्यामुळे हे सरकार सत्तेवर आले आहे हा लाडक्या बहिणीवर अन्याय झालाय अनेक एसटी खिळखिळ्या आहेत कसल्याही सुधारणा नसताना हे भाडेवाढ सर्वसामान्य जनतेसाठी चुकीचं आहे, जनते चुकी आहे। विद्यार्थ्यांच्या सोयीनुसार एसटी सोडण्यात येईल सहलीसाठी चांगल्या बसेस सोडण्यात यावेत एसटी कर्मचाऱ्यांवर अधिकाऱ्यांनी अन्याय करू नये व अगोदरच त्रस्त असलेल्या जनतेवर लादलेली ही भाडे रद्द करावी अन्यथा उमरगा बस स्थानकासमोर पुन्हा आमरण उपोषण करू असा इशारा आमदार स्वामी यांनी यावेळी दिला आहे यावेळी आगार प्रमुख कुलकर्णी यांना निवेदन देण्यात आले यावेळी रज्जाक अत्तर रणधीर पवार बसवराज वरणाळे सुधाकर पाटील भगवान जाधव गायकवाड सदाशिव भातागळीकर मारुती थोरे विजयकुमार नागदे शिवाजी गायकवाड दत्ता शिंदे विजयकुमार तळबोगे महेश शिंदे वैजनाथ काळे प्रेमनाथ शहापुरे महेश पाटील शिवाजी कोकळे महादेव काळे वैशाली जाधव हनुमंत सुरवसे आदी कार्यकर्ते उपस्थित होते महाराष्ट्र न्यूज उमरका तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख सबस्क्राईब ना